मी मनोज गोविंदप्रसाद तिवारी, हिंदू समाज पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्याने मी जो उमेदवार दिला आहे नीरज सुनील कमठान म्हणून आपल्या पुणे लोकसभेला यांचं उमेदवारी दाखल झाल्यावरती आणि त्यांना आत्ता चिन्ह मिळालं आहे आपलं ऑटो रिक्षा.
Auto rickshaw.
Auto rickshaw चिन्हावरती ज्या पद्धतीमध्ये ॲटो रिक्षा मागण्याचं पण एक कारण आहे, कारण इलेक्शन कमिशन त्याला बंद करू शकत नाही, बाकी कशालाही. तर त्याच्याकरता आमची डिमांड होती की ऑटो रिक्षा एक सर्वसाधारण माणसाचं व्हेकल आहे प्रत्येक ठिकाणी जाण्याकरता, ते ऑटो रिक्षाला आम्ही प्रमोट केलं. आणि नीरजभाईंचं असं आहे की सोशल मीडियामध्ये किंवा सोशल वर्कमध्ये त्यांचं फार चांगलं आहे आणि त्यांच्या पप्पांचं पण रेल्वेमध्ये असताना युनियनमध्ये त्यांनी भरपूर लोकांना योगदान देऊन म्हणजे रेल्वेचे भरपूर प्रॉब्लेम त्यांनी सॉर्ट आउट केले. त्या माध्यमातून त्यांना ही सीट देण्यात आली की खरोखर यांना आपल्या समाजाबद्दल ज्या पद्धतीमध्ये लागतं त्या पद्धतीमध्ये नीरजला आपण सीट प्रोव्हाइड करून दिली की यांना खरोखर ज्या लोकांना आहे त्या नीरज कमठांना आपण उमेदवारी दिलेली आहे.
तर माझं नाव नीरज सुनील कमठान. मी हिंदू समाज पार्टीवरनं आज खासदारकीला उभा आहे. अ, सरांमुळं मला आज ही अपॉर्च्युनिटी मिळाली आहे. अ, त्यांच्या हिशोबाने त्यांनी जसं सांगितलं की माझं हे आहे, असं आहे, अ, खूप साधारण छोटंसं माणूस आहे मी. हां, सोशल सर्व्हिसमध्ये आम्ही आहेत, बरेचसे लोकांचे आम्ही कामं करतो, पण आम्ही कधी ते उजागर करत नाही अ, लोकांना की आम्ही हे केलं, ते केले. पण आता खरंच ती गरज आली की लोकांना माहिती पडलं पाहिजे आपल्यासाठी कोण उभा आहे आणि कोण उभा नाही आहे. आमचे मुद्दे एकदम कॉमन मुद्दे जे अ, माझ्या आणि तुमच्या घरी जे होत राहत आहे तेच मुद्दे आपण घेतलेले आहेत. सगळ्यांना जे काही त्रास होत आहे, ज्या गोष्टींना त्यांना ते तिथं पोचू शकत नाही, तिथपर्यंत आम्ही त्यांना मदत करणार की त्यांना तिथपर्यंत घेऊन जाऊन त्यांची कामाला त्यांना मार्गी लावू आणि व्यवस्थित सगळं चाललं पाहिजे. आहे की लोकांना आवाहन करतो की माझा जो चुनाव चिन्ह आहे तो ऑटो रिक्षा आहे. लोकांचं सगळ्यांचं एक कॉमन वाहन आहे ते, म्हणून मी हात जोडून त्यांना सगळ्यांना प्रार्थना करतो की त्या ऑटो रिक्षाला अ, बहुमतीने विजय करा. त्या, त्या अनुसारे म्हणजे आम्ही आम्हाला एक सक्षम इथं आणा की तुमच्यासाठी आम्ही कामं करू शकतो आणि तुमच्यासाठी आम्ही उभे राहू शकतो. धन्यवाद.
मेरा नाम सुनील राजेंद्र प्रसाद कमठान है. नीरज सुनील कमठान मेरे सुपुत्र हैं और मैं तिवारी जी को धन्यवाद देना चाहता हूं कि उन्होंने ये एक एक अच्छा प्लेटफॉर्म हमको दिया जिस पर हम लोगों की सेवा कर सकें. मैं रेलवे में चालीस साल मैंने रेलवे में काम किया है और यूनियन के बड़े बड़े पदों पर, छोटे छोटे पदों पर काम किया है. करीब बाईस लाख रेलवे एम्प्लॉइज़ के संग मैं लीडर रहकर काम करता रहा हूँ. लोगों की समस्याओं को जानता हूँ.
एच एम एस जैसी संस्था के साथ जुड़ा रहा हूँ, हिंद मजदूर सभा के संग जुड़ा रहा हूँ। मैंने लोगों की समस्याओं को देखा है। जब ये अपॉर्चुनिटी मुझे मिली तो मैंने सोचा कि रिटायरमेंट के बाद अगर मैं उन समस्याओं को वापस से सुलझा सकूं तो बहुत अच्छा होगा और एक प्लेटफॉर्म मुझे मिला तो मैंने नीरज सुनील कमठान को निवेदन किया कि भाई आप खड़े रहो, मेरी एक उम्र है, उस हिसाब से मैं नहीं खड़ा हो सकता हूँ, लेकिन मैं सलाह दे सकता हूँ, लोगों को तक पहुँचा सकता हूँ, समस्याओं का समाधान कैसे होगा बता सकता हूँ। सबसे बड़ी बात यह है कि आज जितने भी सत्ताधारी हैं और जो सत्ता में नहीं भी हैं, सत्ता तक पहुंचकर वापस आए हैं, उन्होंने सिर्फ और सिर्फ वादे किए हैं लोगों के साथ, काम नहीं किए, सपने दिखाए हैं, कभी पूरे नहीं किए। हमारा ये प्रयास है कि अगर हमको मौका मिला, समय मिला और हमें जनता ने उस पद पर लाने का प्रयास किया तो हम आपसे वादा करते हैं इस चैनल के माध्यम से कि जो कुछ हमने लिखा है उससे हम एक एक मिनट भी, एक जगह भी डिगेंगे नहीं। हम आपकी समस्याओं के साथ, आपके साथ खड़े रहेंगे, ये हम आपको विश्वास दिलाना चाहते हैं। उम्मीद करते हैं कि आप लोग ज़्यादा से ज़्यादा मत देकर हमको अपना सहभागी बनाएंगे, दुख और सुख दोनों का। अगर नहीं भी जीते तो भी हम आपके लिए काम करेंगे। और आपको दोबारा एक बार विनती करता हूं कि रिक्शे को मत देकर विजयी बनाएं। धन्यवाद।